देव जळी झाले मासे. असं आहे. धन्य धन्य मृत्यू लोक म्हणती
भाग्याचा कैसा, धन्य धन्य मृत्यू लोक म्हणते भाग्याचा कैसा.
धन्य धन्य मृत्यू लोक म्हणते भाग्याचा, धन्य धन्य मृत्यू लोक म्हणते भाग्याचा कैसा.
आशा करते ब्रह्मादिक
मृत्यू लोक
म्हणते भाग्याचे कैसे,
धन्य धन्य मृत्यू लोक
म्हणते भाग्याचे कैसे.
धन्य धन्य मृत्यू लोक म्हणते भाग्याचे कैसे, धन्य धन्य मृत्यू लोक म्हणते भाग्याचे कैसे.
जे देवांना दुर्लभ आहे उच्चिष्ट उच्चिष्ट जे न लभे देवा ते सदैवा गोवळ्या. आता एका भाग्यवान ते गोवळे, देवाला देवाचं उष्ट ते खाण्याकरता म्हणून देव म्हणजे इंद्र चंद्र महेंद्र यांनी अपेक्षा करावी कृष्णाचं उष्ट खाण्याकरता, पण पुढचा एका तो कृष्ण गोपाळांचं उष्ट खातो, काय भाग्य त्यांचं आहे. त्या पेंढ्याच्या तोंडात ताक आहे आणि त्याला वाटलं माझ्या कृष्णाला मी सोडून खाऊ कसं, देवाला घेऊन खायचं. तुम्हालाही सांगतो, आपल्या घरच्या देवघरात असलेल्या देवाला असेल तो नैवेद्य अगोदर त्याला दाखवा, त्याला जेवू घाला, मग जेवा. म्हणजे देवाच्या प्रसादे करारे भोजन, तो प्रसाद होईल, पण नैवेद्य त्याला दाखासारखा पाहिजे. नाही तर तुमचा नैवेद्य जर भाद्रपदातला असला तर तो त्याला चालन का हो? आहे का नाही? त्याला दाखवण्यासारखा असावा. आता आपल्या देवाला तर कायमचाच दुष्काळ आहे, आंघोळीचा पत्ताच नाही. सगळे देव धुळीनं माखलेले, देव धर्म सांदी पडिले सकळ, विषय गोंधळ गाजत. ऐका ऐका. आणि तो पेंद्या म्हटला देवानं खावं, मनात भावना झाली, धावत गेला. देव खेळत होते, त्याची गळची धरली, त्याला खाली पाडलं, त्याचं तोंड वरचं दाभाड वर, खालचं खाली, वरून बसला आणि आपल्या तोंडातला माल त्याच्या तोंडात टाकला. देव म्हणला का रे इतकं कमी आणलं का? तो म्हणला बोट घालू का आतलं काढायला? आता ऐका, उच्चिष्ट जे न लभे देवा ते हे सदैव गोवळ्या. शास्त्र असं आहे, उष्ट खाणं म्हणजे तमगुणी आहार आहे, पण भक्तीमध्ये हे सूत्र चालत नाही. तुकोबाराय म्हणतात तो भगवान दुसरा तिसरा नाही, आमची माय आहे आणि ती मला प्राप्त झाली. शेवटचं चरण.
तुका म्हणे गोड झाले तुका म्हणे दोन झाली.
तुका म्हणे दोन झाली.
तुका म्हणे जोडी
झाली.
हे माऊली आमुची, हे माऊली आमुची, ओरी बाबा ओरी बाबा
हे माऊली आमुची,
हे माऊली
ओरी बाबा ओरी
वा वा
धावे वाटी गाईच्या आ धावे पाटी गाईच्या, धावे पाटी गाईच्या, धावे पा गाईच्या, धावे पाठी
सर्व माता भगिनी, पुरुष मंडळी पाठीमाग पायऱ्यावर बसले.
विठोबा रखुमाई,
वा वा वा, एक एक एक
विठोबा रखुमाई, जय जय रखुमाई, जय जय
अरे वर हात करा, वर हात करा. हा, पुंडलिका वरदे
श्री ज्ञानदेव तुकाराम विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई
विठोबा जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई
ठोपार खुमाये ठोप
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
वरदे हरी विठ्ठल.
आता खाली करू नका.
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, पुंडलिक वरदा हरी
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
रखुमाई, विठोबा रखुमाई.
धावे पाठी गाईच्या. अशा पद्धतीने भगवान परमात्म्याने चंद्रभागेच्या पवित्र वाळवंटात पांडुरंगाच्या समोर पुंडलिकरायांच्या साक्षीने माझा ज्ञानराज गोपाळांशी लाह्या वाटी. आणि तोच काला शहाऐंशी वर्षापासून आपल्या सर्व ग्रामस्थ गणोरीकर मंडळीला, स्वानंद सुखनिवासी रामलाल बाबांच्या सर्व भक्त मंडळीला तो प्रसाद साक्षात रामलाल बाबा आपणा सर्वांना देत आहेत. हे आपलं सौभाग्य आहे. आता जरी बाबा आपल्याला दिसत नसले तरी हे जे वलय पसरलेलं आहे भक्तीचं, ते भक्तीचं वलय म्हणजे बाबा आपल्यात आहे याची साक्ष आहे, लक्षात ठेवा. आणि त्या साक्षीनेच हा काला या ठिकाणी संपन्न होतो आहे. दोन तीन वर्षामध्ये भरपूर कामं आपल्या गडावरती झाले. ग्रामस्थांची खूप श्रद्धा आहे, गावकऱ्यांनी ती करून घेतले. आता गट्टू बी होणार आहे म्हण ना, गट्टू गट्टू वरती सर्व गडावरती प्युअर ब्लॉक पूर्ण गडावरती होणार आहे. मंदिरही भव्य दिव्य स्वरूपाचं झालं. मागील वर्षी सद्गुरू रामलाल बाबा गेंदाई भगवान पांडुरंग रुक्मिणी माता यांचं सुद्धा आगमन झालं. आता तिथं राहण्याची व्यवस्थाही चांगली झाली. पहिल्यांदा आम्ही गळकं होतं आणि राहायला गळकं होतं, पण आता जरा बरं झालं सगळंच. <laughs> व्यवस्था खूप झाली आणि इथून पुढेही होईल. रामकृष्ण हरी प्रत्येक घराघरावर लिहिलं जाणार आहे. दुसरी एक माझी विनंती आहे, एवढी मोठी जर आपली परंपरा आहे ना मायबाप, तर आपल्या गावातले माणसं व्यसनी नसावे. चार महिन्यामध्ये पारावर एकही दारू पिऊन माणूस येता कामा नये. त्याने कीर्तनकाराला म्हणू नये काय चाललं हे. असं जर पिऊन येत असेल तर हा अपमान तुमचा माझा नाही, हा अपमान रामलाल बाबाचा हनुमंतरायचा आहे. त्याला शिक्षा आम्ही नाही देणार, त्याला शिक्षा देणारा माणूस तयारीत आहे उभा, हनुमानजी महाराज. त्याच्या हातात गदा आहे. हा, कधीही कोणाच्या पाठीत मणक्यात पडल काही सांगता येणार नाही. म्हणून देवाचा अथवा संताचा अपराध करू नका मायबाप, हीच प्रार्थना आहे. दुसरी गोष्ट, हे सगळं झालं, मी पाटलांना अगोदर बोललो, एवढं मोठं गाव आपलं, तीर्थक्षेत्राचं आपलं गाव, आपल्या गावाला दोन्ही बाजूनं मोठे मोठे रस्ते आहे, हायवे आहे. इकडून रत्नपूरला जाणारा रस्ता आहे, रत्नपूर म्हणजे खुलताबादला भद्रा मारुतीचं वेरूळसारखं मोठं संस्थान आहे. इकडे संभाजीनगर जळगाव हायवे आहे. तर माझी एक विनंती आहे, जसे मोठ्या मोठ्या संस्थांच्या नावाने त्या गावासाठी रस्त्यावर, प्रमुख रस्त्यावर त्या गावाची खरी ओळख म्हणून, त्या गावाची खरी ओळख म्हणून जशी रामलाल बाबाच्या नावाने या गावची ओळख होती का नाही, होती का नाही? बोला ना, माना ना काल होती का नाही? बाहेरचे सांगा, बाहेरचे सांगतात होती म्हणून. ते म्हणते रामलाल बाबाची गणोरी, अमुक कोणाची नाही, गणोरी रामलाल बाबाची. शताब्दी जवळ त्यांनी आपल्याला आणून पोहोचवलं. आमचा त्याच्या स्वार्थ नाही, परंतु माझी अशी विनंती आहे, घर चांगलं आहे पण दरवाजा सुद्धा तसा भारी क्वालिटीचा असला पाहिजे. माझी विनंती आहे की आपल्या सद्गुरू रामलाल बाबाच्या नावानं या रस्त्याला तुम्हाला जसं जमल तसं, पण प्रमुख रस्त्याला बाबाच्या नावाने भव्य दिव्य कमान उभारण्यात यावी अशी माझी वैयक्तिक प्रार्थना आहे. तुम्ही टाळ्या वाजवल्या, जशा वाजवल्या तसा कमानीचा खर्चही तुम्हीच द्या. हा, नाही तर म्हणता दुष्काळ पडला, कसं काय व्हायचं, होईल हे, कारण दिग्गज दिग्गज माणसं इथे. एवढ्या मोठ्या माणसानं जर मनावर घेतलं तर कमान म्हणजे दरवाजा किती असतो, बंगला झाला का हो? <laughs> दरवाजा किती असतो. घरात रिघावे दाराची सोयी आणि भिंती सवे डोई फोडू नये. खरी ओळख आपल्याला बाबाची ती करायची आहे. माझी विनंती आहे माता माऊल्यांना, करायची का? करा वर हात. ज्यांना ज्यांना करायची त्यांनी वर हात करा. ज्यांना ज्यांना बाबाची कमान बनवायची त्यांनी वर हात करा.
बाबा पाहतायत, ते साहेबजी पाहतायत, बरेच हात वर आले, बाकीच्या याला काय झालं? आपण सर्वांनी जशी खारुताई होती ना, तिने सुद्धा सेतू बनवण्यात सहभाग नोंदवला असा नोंदवा. आता नाही उद्या करा, यावर्षी नाही पुढे करा, पण विनंती आहे जरूर करा. दूरदूरचे प्रवासी ज्या वेळेला येतील त्यावेळेस श्री संत रामलाल बाबा गेंदाई श्री क्षेत्र गणोरी प्रतिपंढरी असं नाव त्याच्यावर असावं आणि या गावाची नाव, या गावाची ओळख या नावाने व्हावी अशी माझी प्रार्थना आहे. कोणाला चुकीचं वाटलं असेल तर क्षमा करा, कारण सगळ्याला काही बरोबर वाटू शकत, ज्यास त्याच्या बुद्ध्या भिन्न असेल. अशा पद्धतीने हा काला संपन्न झाला. आपल्यालाही महाप्रसाद घ्यायचा आहे, पण विनंती आहे माझी, एवढी मोठी परंपरा तिला डाग लागता कामा नये. वाढप्यांनी आपलं वाढण्याचं काम कसं करायचं, प्रामाणिकपणे करायचं. जेवणाऱ्यांनी प्रामाणिकपणे करायचं, कारण बाबा पाहणारे आणि प्रसाद भगवंताचा आहे, प्रसाद म्हणून खा, आनंद मिळेल. सर्वांनी शांततेत भोजनाचाही प्रसाद घ्यायचा आहे. पुढील कार्यक्रम सूचना आपल्या या ठिकाणचे कार्यकारी मंडळ करतील. याच ठिकाणी सेवेला विराम देतो आणि थांबतो. ज्ञानेश्वर
ज्ञानराज ज्ञानेश्वर
हा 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 हो हो. आता या ठिकाणी आपल्या गणोरी गावचे जावई, ज्यांनी सोनगडावरती
देवकीनंदन गोपाला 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 देवकीनंदन गोपाला गोपाला गोपाला
देवकी नंदन गोपाला
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला
देवकी नंदन गोपाला
देवकीनंदन गोपाला
देवकी नंदन, टाळी वाजवा.
देवकीनंदन गोपाला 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 देवकीनंदन गोपाला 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 देवकीनंदन गोपाला
राम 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 सीता राम राम राम
राम राम सीता राम राम राम
राम राम राम सीता राम राम राम
ओ राम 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 सीता राम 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 सीता राम राम
सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम
राम राम राम सीता राम राम राम
राम राम राम सीता राम राम राम. सद्गुरु रामलाल महाराज की जय, भोपळे
महाराज की जय.
पंढरीनाथ भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय.